दहावी बारावीची परीक्षा संपली आहे, त्यामुळे अनेकांनी गावी तसंच पर्यटनाला जाण्याचे बेत आखायला सुरुवात केली आहे. थंड हवेच्या ठिकाणी गावी जत्रा महोत्सवाला जाण्यासाठी ठाणेकरांनी 15 दिवस आधीच नियोजन केलं आहे. परंतु त्याच वेळेस दुसरीकडे घरफोडी करणाऱ्या टोळ्या देखील सक्रिय होऊ लागल्या आहेत. त्यामुळे घर बंद करून बाहेर जाऊ इच्छिणाऱ्या नागरिकांनी योग्य ती काळजी घेऊन बंद घरावर तिसऱ्या डोळ्याची नजर ठेवण्याची तजवीज करावी, असे निर्देश ठाणे पोलिसांनी दिलेत. दहावी बारावीच्या परीक्षा नुकत्याच संपल्या आहेत. पुढील काही दिवसात शालेय आणि महाविद्यालयीन परीक्षाही संपणार आहेत. शालेय परीक्षा संपायला आल्या आहेत, त्यामुळे ठाणेकरांनी फिरायला गावाला जाण्याचा बेत आखायला सुरुवात केली आहे. त्यासाठी ST रेल्वेचं बुकिंग जोरदार सुरू आहे. याच परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी चोऱ्या, दरोडे, घरफोड्या करणारे आरोपी देखील सक्रिय होतील, ही बाब लक्षात घेत ठाणे पोलिसांनी नागरिकांसाठी बंद घरांची काळजी कशी घ्यायची याबाबतचे निर्देश जारी केलेत. हे निर्देश सोसायटींना देण्यास पोलिसांनी सुरुवात केली आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशानुसार गुन्हेगारांना पकडण्याच्या दृष्टीनं ठिकठिकाणी गस्त घालून पोलीस कर्तव्य बजावताना दिसून येत आहेत. ठाणेकर नागरिकांनी देखील जागृत नागरिकाची भूमिका बजावण्याची अपेक्षा पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली आहे.